नमस्कार, Simply Nisha Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाक न करता झटपट असे मऊसूत तिळाचे लाडू करणार आहोत. चला तर मग लाडू करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, पाव वाटी शेंगदाणे, 1 चमचा तूप, 1 चमचा वेलची पूड. आता तिळाचे लाडू करण्यासाठी सर्वात आधी एका पॅनमध्ये गॅस मध्यम आचेवर ठेवून तीळ घालायचे आणि तीळ खमंग असे भाजून घ्यायचे. आता इथे आपले तीळ व्यवस्थित असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी साईडला काढून घेऊ. त्यानंतर आता याच पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. आता इथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता हे तिळासोबत थंड होण्यासाठी ठेवू. त्यानंतर शेंगदाणे थंड झाले की सोलून घ्यायचे आणि तिळासोबत वेलची पूड, गूळ हे सर्व एकत्र करून मिक्सरला वाटून घ्यायचे. तीळ, गूळ आणि शेंगदाणे वाटून झालेले आहेत. त्यानंतर आता गॅस मध्यम आचेवर ठेवून एका कढईमध्ये तूप घालायचे आणि आता यामध्ये वाटून घेतलेले तीळ घालायचे. त्यानंतर आता हे 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असे परतून घ्यायचे. आता हे परतून झालेलं आहे. आता याचे लाडू वळून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे. तर आता इथे आपले अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असे तोंडात ठेवताच विरघळणारे मऊसूत बिना पाकाचे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.